मंडळी, या पृथ्वीवरती कितीतरी देवदेवता, ऋषीमुनी, राजे महाराजे, विद्वान पंडित होऊन गेले आणि त्यांनी त्यांच्या जीवन आणि विचारांनी या धर्तीला संपन्न केले. पण या धर्तीवरती वर्षानुवर्ष चालत आलेले ज्ञान, विज्ञान, धर्म आणि संस्कृतीच्या धारेला वेगळे वळण देणारे ते एक युगपुरुष होऊन गेले. त्यांनी जन्म माणसाचा घेतला होता, पण त्यांना पदवी महात्माची मिळाली आणि सन्मान आणि दर्जा त्यांना भगवानचा मिळाला. हो मंडळी, मी महात्मा गौतम बुद्धांच्या बद्दल बोलते आहे. नमस्कार मंडळी, मी ललिता शिवाजी बेले स्वागत करते आपल्या अजून एका नव्या ब्लॉगमध्ये. आपण आलेलो आहोत आज व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियममध्ये. काय पाहण्यासाठी आलेलो आहोत तर आज आपण बघण्यासाठी आलेलो आहोत Buddhism. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. यामध्ये आपण पाहणार आहोत Buddhist cultural religions collection of art. तर मंडळी, व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियममधील Buddhism या सेक्शनमध्ये पहिल्यांदाच पहा तुम्हाला धम्मचक्र, धम्मचक्राचे दर्शन होते. त्याबद्दलची माहिती पहा इथे दिलेली आहे. आणि हे पहा मंडळी, हेड ऑफ buddha म्हणून हे तर प्रत्येक प्रत्येक मूर्तींच्या खाली हे पहा माहिती लिहिलेली आहे. मंडळी, तुम्ही हा जो पिलर पाहताय हा पिलर पहा, बोधिगया बोधगया बोधगया बोधिवृक्ष तीर्थस्थान, इथून हा स्तंभ त्यांनी घेतलेला आहे. ज्यावेळी गौतम बुद्धाचे महापरिनिर्वाण झाले त्यावेळेचं हे दृश्य इथे एक्सप्लेन करण्यात आलेलं आहे. पहा, आज आपण व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियमला भेट देत आहोत. तर हे पहा, हेवनची कल्पना केलेली आहे इथे. तर ही मूर्ती पहा, बोधिसत्व पद्मपणे.
यांचे आहे पहा. तर पद्मपणी म्हणजे लोटस होल्डर, बोधिसत्व अवलोकितेश्वर पद्मपणी. तर असं ह्या मूर्तीच्या खाली लिहिलेलं आहे पहा, अशी माहिती दिलेली आहे. बोधिसत्व अलोकेश्वर ह्यांचं ही धड प्रतिमा आहे पहा. कारण ज्यावेळेला भारतावरती खूप प्रकारे स्वाऱ्या झाल्या त्यावेळेला ही मूर्ती डिस्ट्रॉय झालेली असावी. आणि ह्या सेक्शनच्या बद्दल इथं पहा एक्सप्लेन केलेलं आहे, बोधिसत्व पाथ the great way म्हणून इथे सगळं माहिती दिलेली आहे पहा. हे पहा, द बोधिसत्व मैत्रेय. तर ही मूर्ती एशियन गांधारमध्ये मिळालेली आहे. तर ही मूर्ती आहे श्वेततारा, श्वेततारा सीतातारा, सीतातारा म्हणून ही मूर्ती आहे पहा. गौतम बुद्धाचंच एक प्रतीक आहे. हे पहा, सिद्धार्थ गौतम, राजपुत्र सिद्धार्थ गौतम, त्याच्याबद्दलचं हे एक्सप्लेनेशन इथे दिलेलं आहे पहा. राजवाड्यामध्ये कसं कसं त्यांनी जीवन व्यतीत, कसं त्यांचं जीवन व्यतीत ते करत होते ते इथे चित्रित केलेलं आहे. हे पहा मंडळी, स्तूपा, बुद्धिस्ट स्तूप. हे पहा मंडळी, बौद्ध शाक्यमुनी असं ह्या मूर्तीच्या खाली लिहिलेलं आहे आणि ही तिची माहिती आहे पहा. व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियममधील हे आहे चायना सेक्शन. तर मंडळी, आपण व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियममधील Buddhist art and Buddhist religion art and collection हे आपण पाहत आहात. तर हे काही तुम्हाला पिलर छोटे छोटे दिसत आहेत ते चायनामध्ये भेटले होते पहा, त्याचं हे कलेक्शन इथे आहे. तुम्ही हे पाहत आहात मंडळी, चायनीज कलेक्शन.
हे पहा मंडळी, स्टँडिंग buddha. आणि इथे तुम्ही पाहाल तर गौतम बुद्धाच्या खूप साऱ्या मूर्ती आहेत पहा. ही मूर्ती आहे buddha शाक्यमुनी यांची. गौतम बुद्धांची विविध रूपं इथं तुम्हाला पाहायला मिळत आहेत. सीटेड buddha, बसलेल्या बुद्धांची मूर्ती पहा. ही मूर्ती 400 ते 600 एडीच्या दरम्यान भेटलेली आहे पहा. हे बघा, buddha सीटेड इन मेडिटेशन. आणि ही बुद्ध मूर्ती पहा, 200 ते 400 एडीच्या दरम्यान मिळालेली आहे. कुठे मिळालेली आहे? पाकिस्तान आणि अफगाणिस्तान यांच्या बॉर्डरवरती काहीतरी मिळालेली आहे पहा. सीटेड buddha. हे बघा, इसवी सन पूर्व 200 ते 200 250 ह्या काळामध्ये मिळालेली आहे पहा. कुठे? मथुरा, उत्तर प्रदेश. हे पहा मंडळी, head of buddha, seated buddha, बसलेल्या बुद्धांची मूर्ती. मंडळी, तुम्ही पाहत आहात लंडन येथील व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियममधील Buddhism हे सेक्शन आपण एक्सप्लोअर करत आहोत. हे पहा मंडळी, स्टँडिंग buddha. इथं पण एक बुद्धांची स्टँडिंग मूर्ती आहे पहा. महात्मा बुद्ध ज्ञान आणि विज्ञानाची अशी एक मशाल बनली की ते भारतापर्यंत सीमित नाही राहिले, तर जगभरामध्ये पसरले. त्यांचे विचार पहिले लोकांच्या जीवनपद्धती जगण्याचा एक तरीका बनले. त्यांच्या मनाला बुद्धांचे विचार पटले आणि म्हणूनच त्याचे रूपांतर धर्मामध्ये झाले आणि तो धर्म नंतर जगभर पसरला.
तर मंडळी, आज आपण लंडनमधील व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियमला भेट दिली आणि तेथील आपण Buddhism जाणून घेण्याचा प्रयत्न केला. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो मला जरूर कळवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि Subscribe करा. परत भेटूया आपण अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care, bye bye.